MandeshNagari 24 Tas न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
विकास महामंडळ आमच्या हक्काचं, महामंडळ आमच्या हक्काचं. कोण म्हणतोय देत नाही?
लोणारी समाजाच्या हक्कासाठी माझ्यावर गुन्हा दाखल झाला तरी मागे हटणार नाही- माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील. आबा बापूंच्या प्रयत्नाने लोणारी समाजाला मिळाला न्याय. भारतीय न्याय समाज व्यवस्थेत अत्यंत प्रामाणिक आणि विश्वासू समाज म्हणून ज्यांची ओळख आहेत, अशा लोणारी समाज बांधवांच्या हक्कासाठी माझा स्वतःवर गुन्हे दाखल झाले तरीही मी मागे हटणार नाही, असा निर्धार राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी व्यक्त केला. सांगोला तहसील कार्यालयासमोर लोणारी समाज बांधवांचे विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू होते. आमदार शहाजीबापू पाटील व माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या शिष्टाईने लोणारी समाजाच्या आंदोलन स्थगित करण्यात आले असून लोणारी समाजाच्या मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत.
नमस्कार, मी प्राध्यापक अनिल नवत्रे, सांगोला तालुका लोणारी समाज सेवा संघ प्रवक्ता. दिनांक 13 ऑगस्ट 2024पासून या ठिकाणी सांगोला तालुका लोणारी समाज सेवा संघाच्या वतीनं आमच्या विविध मागण्याच्या संदर्भात बेमुदत आमरण उपोषण करण्यात आलेलं होतं. या उपोषणामध्ये आमच्या संघटनेचे तालुका अध्यक्ष संतोष करांडे, सचिव दत्ता नरळे, त्याचबरोबर संघटक बाबा करांडे आणि डॉक्टर सुदर्शन घेरडे हे चार मंडळी आमच्या ज्या चार प्रमुख मागण्या होत्या त्या मागण्यांना घेऊन आमरण उपोषणास या ठिकाणी बसलेले होते. त्यामध्ये पहिली मागणी जी होती की या सांगोला तालुक्यामध्ये आमच्या समाजाचे दैवत समाजरत्न पितामह विष्णुपंत दादरे साहेब यांचं स्मारक व्हावं. दुसरी मुख्य मागणी होती की या समाजाकरता सांगोला शहरामध्ये एक समाजभवन व्हावं. तिसरी जी राज्यस्तरीय मागणी होती की लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळ व्हावे आणि त्याचबरोबर मुंबई आणि पुणे या शहरामध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनींकरता वसतिगृह व्हावं अशी एक मागणी होती. या चार मागण्यांना घेऊन आम्ही या ठिकाणी बेमुदत उपोषणाला बसलेलो होतो. उपोषणाला बसण्याची पार्श्वभूमी याच्या अगोदर अनेक वेळा आम्ही निवेदनं दिलेली होती, पत्रव्यवहार केलेला होता, परंतु समाजाला न्याय मिळत नाही यानंतर आमच्या लक्षात आल्यानंतर मग आम्ही या भूमिकेपर्यंत आलो आणि 13 तारखेला आम्ही हे बेमुदत आमरण उपोषण केलं. या उपोषणाला संपूर्ण सांगोला तालुक्यासह महाराष्ट्रातून संपूर्ण लोणारी समाजाचा वाढता पाठिंबा मिळाला आणि हे उपोषण 3 दिवसापर्यंत चाललं. तिसऱ्या दिवसापर्यंत चालत असताना अनेक पत्रव्यवहार झाले. अनेक राजकीय नेते, वेगवेगळ्या सर्वच राजकीय पक्षाच्या नेते मंडळीने आम्हाला या ठिकाणी उत्स्फूर्तपणे पाठिंबा दाखवला, विविध समाज घटकांनी पाठिंबा दर्शवला आणि मग त्याची फलनिष्पत्ती अशी झाली की या सर्व राजकीय नेते मंडळींनी आम्ही जी त्यांना काही जागा सुचवलेल्या होत्या त्या जागेवरती सर्वांनी आम्हाला न्याय मिळवून देण्याची सर्वांनीच भूमिका घेतली असल्यामुळं आणि तशा पद्धतीनं त्यांनी आश्वस्त केलेलं असल्यामुळं, त्याचबरोबर दिनांक 22 ऑगस्ट रोजी आमच्या कोर कमिटी आणि सदस्यांची मंत्रालयामध्ये त्यांनी बैठक लावलेली आहे या चार मागण्यांच्या संदर्भात आणि त्या मागण्यांचं जे निवेदन आम्ही दिलेलं होतं त्याला आम्हाला अनुकूल अशी त्यांची शासनाची, प्रशासनाची आणि इथल्या स्थानिक सर्व पक्षांच्या नेते मंडळींची भावना आहे अशी आमची धारणा झाल्यामुळं आजपर्यंत जे 3 दिवस चाललेलं बेमुदत आमरण उपोषण होतं ते उपोषण आज आमच्या समाजाच्या वतीनं मागं घेण्यात आलेलं आहे. परंतु जर 22 तारखेच्या बैठकीमध्ये सकारात्मक निर्णय न झाला तर याच्यापेक्षाही तीव्र आणि उग्र स्वरूपाचं आंदोलन समाजाच्या वतीने छेडण्याचा निर्णयही या निमित्तानं झालेला आहे.